अंतापूर येथील दावल मलिक देवस्थानात जाण्यासाठी रस्ता नाही. सामाजिक कार्यकर्त्यांचा पाठपुरावा, मात्र शासकीय विभागांच्या टोलवाटोलीत रखडले काम. हिंदू मुस्लिम भाविकांचे श्रद्धास्थान आणि ऐक्याचं प्रतीक असूनही बागलाणमधील अंतापूर येथील दावल मलिक देवस्थानावर येण्या जाण्यासाठी मजबूत रस्त्याची व्यवस्था नाही. त्यामुळे या मोठ्या धार्मिक स्थळाकडे लक्ष देण्याची मागणी होते आहे. दरम्यान याबाबत सामाजिक कार्यकर्त्यांकडून थेट मंत्रालयापर्यंत पाठपुरावा करण्यात आला असला तरी वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पर्यटन विभाग एकमेकांकडे जबाबदारी ढकलत असल्याने या प्रश्नावर कधी तोडगा निघेल अशी अपेक्षा भाविक व्यक्त करू लागले आहेत. शासकीय विभागांमधील ही टोलवाटोलवी आणखीन किती दिवस चालेल आणि तोपर्यंत किती भाविकांचे जीव घेतले जातील असा संतप्त सवाल उपस्थित होतो आहे. तालुक्यातील अंतापूर येथील डोंगरावर दावलमलिक बाबांचा दर्गा आहे. हजारो भाविक दर गुरुवारी या ठिकाणी दर्शनासाठी येतात. नवसपूर्तीसाठी राज्यभरातील शेकडो पायी पालख्या देखील वर्षभर येत असतात. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून या स्थळाला मानाचं स्थान आहे. लाखो हिंदू मुस्लिम भाविकांचे आराध्य श्रद्धास्थान असूनही या ठिकाणी दर्ग्यापर्यंत जाण्यासाठी पक्का रस्ता नाही. याबाबत पुणे येथील सामाजिक कार्यकर्ते जयेश घुगे यांनी गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं पाठपुरावा चालवलेला आहे. यासाठी ते वारंवार पत्रव्यवहार करत असून देखील त्यांचे दावे दाखल केले आहेत. तरी दाव्यांचा निकाल देताना वरिष्ठ पातळीवरून स्थानिक पातळीवरील प्रशासनाला तात्काळ कार्यवाहीचे निर्देशही देण्यात आले आहेत, परंतु अद्यापही प्रत्यक्षात कुठलीही कार्यवाही होताना दिसत नाही. एन सी एन न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.
Download ShareChat.